introduce you about true reality a firm that a company that I started in 2018 uh, with a focus on pune and mumbai right now we have uh, five projects which are ongoing uh, one is varivan uh, urse which is an integrated township on the expressway then second is varivan which is fortified development in badan third is what we are launching today and two projects in uh, Mumbai. When we started through the word TRU, we were very clear that being uh, a company which is being born in digital era, we had to focus a lot on technology, and that is why entire technology backbone was built to focus and bring differentiation in transparency, being reliable, and with complete focus on our stakeholder, which is customer. सो दॅट वॉट टी आर यलिटी स्टँड फॉर सो एव्हरीथिंग दॅट वी डू ऑल टेक्नॉलॉजी मॉड्यूल्स एव्हरीथिंग इज फोकस्ड ऑन मेकिंग शुअर दॅट कस्टमर्स वेन दे डील विथ अस फाइंड अ रिलायबल अँड ट्रान्सपरंट सो दॅट्स वॉट ट्रू स्टँड फॉर ट्रू मेडोज आमच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या लाँचला आम्ही हा प्रकल्प कोंढवा पुण्यामध्ये डेव्हलप करतो आहे हा प्रकल्प पावणे तीन एकर लँडवर डेव्हलप होतो आहे ज्याच्यामध्ये थीम आहे दुबई इन्स्पायर्ड लिव्हिंगची की ज्यामध्ये दुबईमध्ये जे सगळं आज एक चांगलं लिव्हिंग एन्व्हायरमेंट क्रिएट झालं आहे ते आपण पुण्यामध्ये पुण्यातल्या कस्टमर्ससाठी कसं रिक्रिएट करू शकतो या एका आमच्या ध्येयाने आम्ही हा प्रोजेक्ट लॉन्च केला आहे ज्यामध्ये चार टॉवर्स आहे आणि तीनशे पस्तीस टोटल अपार्टमेंट्स आहे टू अँड थ्री बेडरूम अपार्टमेंट्स आणि या प्रोजेक्टमध्ये सर्व प्रकारच्या सोयीसुविधा कस्टमरसाठी आहे क्लब हाऊस मल्टिपल गार्डन्स वेगवेगळ्या पद्धतीचे गार्डन्स सर्व एज ग्रुपसाठी मुला लहान मुलांपासून आपल्या सिनियर सिटीजन्सपर्यंत आणि प्रत्येक अपार्टमेंट हे स्मार्ट होम अपार्टमेंट